पुण्यातील गणेशोत्सव मंडळाचे नेहमीच कौतुक वाटते, कारण हे मंडळे धार्मिक कार्यक्रमांबरोबरच सामाजिक भान राखून समाजातील प्रत्येक घटकासाठी कार्य करतात. तुळशीबाग मंडळाने गेल्या एकशे पंचवीस वर्षापासून या सामाजिक कार्याची परंपरा जपली आहे. विद्यार्थ्यांनी समाजाचे ऋण फेडणाऱ्या अशा गणपती मंडळांचा आदर्श समोर ठेवला पाहिजेत, असं मत सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेचे सदस्य राजेश पांडे यांनी व्यक्त केलं आहे. मानाचा चौथा गणपती श्री तुळशीबाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ट्रस्टतर्फे शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे किट वाटप करण्यात आले. बाजीराव रस्त्यावरील नुमवी प्रशालेत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते उदय जगताप, मंडळाचे अध्यक्ष विकास पवार, कोषाध्यक्ष नितीन पंडित, उपाध्यक्ष विनायक कदम, शैलेश गुजर, मुख्याध्यापक प्रकाश कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या आयोजनात चकोर संबंध, साई डोंगरे, मयूर देवेकर, प्रतीक इप्ते, तुषार पवार, सागर पेद्दी, अक्षय पुजारे, अनिरुद्ध बारणे यांनी विशेष परिश्रम घेतले. किटमध्ये एकशे पंचवीस दप्तरे, एकशे पंचवीस पाण्याच्या बाटल्या, एकशे पंचवीस कंपास बॉक्स आणि बाराशे पन्नास वह्या मुलांना देण्यात आल्या. उदय जगताप म्हणाले, विद्यार्थ्यांनी शालेय जीवनातच आपले ध्येय निश्चित करायला हवे. जे आपण पेरतो तेच उगवते. त्यामुळे भविष्यात काय हवे आहे याचा गांभीर्याने विचार करून तशीच वागणूक ठेवावी. कोषाध्यक्ष नितीन पंडित म्हणाले, अनेक विद्यार्थी केवळ अपुऱ्या शैक्षणिक साहित्यामुळे शिक्षण सोडतात. अशा होतकरू आणि गरजू विद्यार्थ्यांसाठी मंडळातर्फे शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले आहे.
त्यामुळे आज सगळ्यांनी आपले हात जोडून आपल्या गुरूंना वंदन करायचंय आणि काय मागायचंय? काय मागणार? आशीर्वाद. सगळ्यांनी आपल्या गुरूंकडे आज आशीर्वाद मागायचा आहे. आपली आई पण गुरु आहे, आपले वडील पण गुरु आहे, आपले शिक्षक पण गुरु आहे आणि आपले गणपती बाप्पाही आपले गुरु आहे. असं सगळ्यांकडे आपण आज आशीर्वाद मागा. आज तुम्हाला या तुळशीबाग गणेश उत्सव मंडळाने त्यांच्या इथे भेट दिलेला आहे. मला खरंच पुण्यातल्या या सार्वजनिक गणेश उत्सव मंडळांचं खूप मनापासून कौतुक करावं असं वाटतं आणि या मानाचे गणपतींचं खूपच की आपण एक धार्मिक कार्यक्रम करत असताना एक सामाजिक संवेदनशीलता जपतो आहोत आणि समाजासाठी, समाजाच्या शेवटच्या माणसासाठी काहीतरी काम करतो आहोत. त्यामुळे मी तुळशीबाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं खूप मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी ही परंपरा जपली आणि आपल्या सगळ्यांना ही मदत करतायत. त्यामुळे त्यांचं मनापासून अभिनंदन.